Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतील ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिर बांधकाम पायाभरणीचा शुभारंभ करताना सौ.सुमनताई खाडे व अन्य मान्यवर. मिरजेचे ग्रामदैवत व मिरजकरांचे श्रद्धास्थान असलेल्या पुरातन श्री अंबाबाई मंदिराच्या नूतनीकरणासाठी म्हणजेच सभामंडप वगैरे बांधकामासाठी तत्कालीन पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी 5 कोटी रुपये मंजूर करून आणले व त्यातील 2.5 कोटीचा निधी बांधकामासाठी वर्ग देखील करण्यात आला. त्यानंतर सदर मंदिराची सभामंडपाची जुनी इमारत उतरवून नवीन बांधकामाची तयारी पूर्ण करण्यात आली. नवीन बांधकामाच्या पायाभरणीचा समारंभ गुरुवार दिनांक 19 रोजी सकाळी 11 वाजता माननीय सौ.सुमनताई खाडे यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, केदार गुरव, विनायक गुरव, प्रशांत गुरव, डॉक्टर शेखर करमरकर, चंदूरकर देशपांडे, संभाजी भोसले, रुपाली देसाई, अनघा कुलकर्णी, तानाजी भोसले, धनंजय हलकर शिंदे, धोंडराम शिंदे यांच्यासह श्री अंबाबाई देवस्थान व इतर देव ट्रस्ट मिरजेचे सर्व सदस्य, परिसरातील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सर्वोपचाराचे नमस्कारां समर्पयामि, नमस्करोमि. पाषाणस्थदेवताभ्यो नमः. यातलं पाच पाणी पाषाणावर घाला. पादयोः पाद्यं समर्पयामि, हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. स्नानोत्तरेण आचमनीयं समर्पयामि. तिथे पण पाच वेळा घाला. आचमनीयं समर्पयामि.
ग्रामदैवत अंबामाता याच्या आज शिलापूजनचा मान मला अंबामातेच्या आशीर्वादाने मिळाला. तर सर्व जनतेला अंबामातेने चांगला आशीर्वाद द्यावा, आरोग्य चांगलं ठेवू दे आणि ह्या कामासाठी भाऊनी 5 कोटीचा निधी दिला आहे, तर उर्वरित नंतर मिळणार आहे. तर त्यासाठी सर्व जनतेचे मी आभार मानते.